आणि आता मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, मुंबईत वॉटर टँकर असोसिएशननं कालपासून संप पुकारलाय आणि त्यामुळे मुंबईतील बांधकाम आणि हॉटेल व्यावसायिकांचं पुरते हाल झाले. मुंबईतील टँकर चालकांची दुपारी 2 वाजता महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. टँकर चालकांच्या संपला सरकार गांभीर्यानं घेत नसल्यानं पुढची भूमिका काय याबाबत बैठकीत निर्णय होणार आहे. केंद्रीय भूजल प्राधिकरणाच्या नियमांची अंमलबजावणी करत मुंबई महापालिकेनं विहिरी आणि बोरवेल मालकांना नोटिशी बजावल्यात. त्यामुळे विहिरी बोरवेलमधून पाणी उपशावर बंदी घालण्यात आली आहे. मुंबई महापालिकेच्या नोटीस विरोधात टँकर असोसिएशननं हा संप पुकारलाय. त्यामुळे मुंबईतील हॉटेल्स, मॉल्स, त्याचबरोबर मेट्रो, रुग्णालयं आणि गृहनिर्माण सोसायट्या, त्याचबरोबर इमारतींच्या बांधकामांवर मोठा परिणाम होतोय. पाणी नसल्यानं मोठ्या समस्या उद्भवू लागल्यात. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहे. जुई, टँकर असोसिएशनचा हा जो संप आहे याचा दुसरा दिवस आहे, याचा नागरिकांवर कसा परिणाम झालाय? उन्हाबरोबरच पाणी टंचाईच्या झळा सुद्धा त्यांना सोसाव्या लागतात.
अगदीच आपण पाहतोय दीपाली की वॉटर टँकर असोसिएशनने कालपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि परिणामी त्याचा फटका मुंबईतील काही कामांवर आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. कारण का पाणी हे सर्वांनाच महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं. पाण्यावरतीच सगळं अवलंबून असतं. रस्त्याचं बांधकाम असेल, हॉटेल इंडस्ट्री असेल, घरातली कामं असतील, मात्र हेच पाणी आता ऐन उन्हाळ्यामध्ये बंद झाल्याने मुंबईकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. खरं तर मी सध्या उभी आहे BKC परिसरामध्ये. BKC परिसर हा एक असा परिसर आहे दीपाली जो गजबजलेला असतो. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत, लंच ब्रेक झालेला आहे लोकांचा, मात्र आपल्याला फारशी गर्दी या BKC परिसरामध्ये झालेली पाहायला मिळत नाहीये. जर आपण पाहिलं तर मग मी एका खानावळीच्या बाहेर उभी आहे आणि त्या खानावळीच्या बाहेरची परिस्थिती जर आपण पाहिली तर मग लोकांची गर्दीच नाहीये फारशी. हीच खानावळ दैनंदिन जर आपण पाहिली तर मग दैनंदिन रोज भरलेली असते, गर्दी असते, रांगा लागलेल्या असतात जेवणासाठी, मात्र तीच खानावळ आपल्याला त्या खानावळीवर शुकशुकाट पाहायला मिळतोय. त्याचं मुख्य कारण म्हणजे की अशा ज्या कमर्शियल बिल्डिंग्ज आहेत त्या कमर्शियल बिल्डिंग्जमध्ये पाण्याची टंचाई भासवू लागलेली आहे. अनेकांना वर्क फ्रॉम होम करण्याचा सल्ला दिलेला आहे आणि त्यामुळे हा जो फटका आहे तो आपल्याला ऑफिसेसवर देखील झालेला पाहायला मिळतोय. अनेक जी बांधकामं आहेत ती बांधकामं रखडली गेली आहेत. अनेक हॉटेल्समध्ये टँकर्सने पाणी पुरवलं जातं, त्या हॉटेल्समध्ये देखील पाण्याची टंचाई आहे. मात्र आज दुपारी 2 वाजता म्हणजे काही वेळातच हे जे वॉटर टँकर असोसिएशनचे सभासद आहेत त्यांची बैठक पार पडणार आहे. भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांच्यासोबत ती बैठक असणार आहे आणि या बैठकीमध्ये या संदर्भात काही तोडगा निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण का टँकर असोसिएशनची हीच भूमिका आहे की आमच्या आंदोलनाला मनावर घेतलं गेलं नाहीये, गांभीर्य त्याचं जाणून घेतलं नाहीये सरकारने आणि त्यामुळे आमच्याकडे दुर्लक्षित केलं जातंय. ते कुठलं तरी कठोर पाऊल उचलण्याआधीच सरकारकडून बोलवण्यात आलं आहे त्यांना. मंत्री आमदार प्रवीण दरेकर यांच्या मार्फत आणि प्रवीण दरेकरांसोबत ही बैठक पार पडून नेमका काही तोडगा निघतोय का? ऐन उन्हाळ्यामध्ये मुंबईकरांच्या तोंडचं ते पाणी पळवलं जात आहे, ते पाणी त्यांना परत मिळणार आहे का, याकडेच आता सगळ्यांचं लक्ष आहे. दीपाली.
जोई, त्यामुळे यावर तोडगा काय आणि कधी निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.